Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पंकजा मुंडेंचे पीए अनंत गर्जे यांची पत्नी गौरी गर्जे यांनी आत्महत्या केली आहे. या प्रकरणी मुंबईतील वरळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आज गौरी गर्जे यांच्या वडिलांनी पत्रकार परिषद घेत अनंत गर्जे आणि त्यांच्या कुटुंबावर गंभीर आरोप केलेत. माझ्या मुलीने आत्महत्या केली नाही, तिला मारण्यात आलं आहे असं तिच्या वडिलांनी म्हटलंय. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. त्यांच्या कुटुंबियांनी गौरीच्या मृत्यूची सखोल चौकशी करण्याची मागणी याआधी केली होती. आज या प्रकरणावर बोलताना गौरी गर्जे यांच्या वडिलांनी आरोप केला आहे की गौरीने गळफास घेतला असता तर तिच्या गळ्यावर तशा खुणा असत्या, तिच्या छातीवर मारहाणीच्या खुणा होत्या, तिच्या डोक्याला मार लागलेला होता, मारहाणीत तिचा मृत्यू झाला असा माझा दावा आहे. तपास अधिकारी असं काही नाही असं म्हणाले, पण आम्ही डोळ्यांनी ते पाहिलं, त्या खुणा कशा आल्या असा आमचा सवाल आहे. तुम्हाला संशय काय आहे? यावर बोलताना गौरी यांच्या वडिलांनी म्हटलं की माझ्या मुलीला मारण्यात आलंय, ती आत्महत्या करू शकत नाही, ती खूप स्ट्रॉंग होती. नातेवाईक यायच्या आधी पंचनामा का करण्यात आला? तुम्ही तुमच्या बहिणीला फोन का केले? तुम्ही यात दोषी नाहीत तर फरार का झालेत याचं उत्तर द्यावं असंही गौरी यांच्या वडिलांनी म्हटलं. पंकजाताईंनी मला दुसऱ्या दिवशी फोन केला, त्यांच्याकडे पाहून मी मुलगी दिली होती. आम्हाला या प्रकरणी न्याय द्या अशी विनंती मी ताईंकडे केली आहे. त्यांनी सांगितले की माझा पिया आहे म्हणून मी त्याला वाचवण्याचा प्रयत्न करणार नाही. या प्रकरणाची योग्य ती चौकशी होईल, तुम्ही सावरा, मी तुम्हाला भेटायला येईल असं गौरी यांच्या वडिलांनी म्हटलं आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.